चला तर मंडळी, आज आपण हल्दीराम स्पेशल ही क मिनी कचोरी बनवणार आहोत. तर ही अगदी सोपी पद्धत आहे आणि ही महिनाभर टिकणारी कचोरी आहे. तर तुम्ही मसाला आणि कचोरी बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलेलं असेल ना. चला तर मग रेसिपीला सुरुवात करणार आहोत. मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर धने एक वाटी घेतलेले आहेत, एक वाटी तीळ आहे, तीन टेबलस्पून जिरे आहे, खोबरा किस घेतलेला आहे, घरचाच आहे, फक्त मागचा काळपट भाग काढून घेतलेला आहे व किसून घेतलेले आहेत. शोप घेतलेली आहे तीन ते चार टेबलस्पून. शोप आणि जिरे हा महत्त्वाचा भाग आहे, याच्यामुळे जी ही कचोरी याला स्वाद खूप छान येतो. तर तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकतात. अजून दुसरं साहित्य दाखवणार आहे. काजू घेतलेले आहे अर्धी वाटी, मनुके आहे अर्धी वाटी आणि फरसाण घेतलेलं आहे एक वाटी. हे सगळं स्टफिंगचं साहित्य आहे, म्हणजे सारणासाठी. आता धने, जिरे, बडीशोप हे सर्व आपल्याला एका पॅनमध्ये परतून घ्यायचं आहे. तर याला भाजताना फक्त गॅसची फ्लेम थोडी लो ठेवा आणि भाजताना एक काळजी घ्या, जास्त भाजू नका. फक्त यातला जो ओलसरपणा असतो तो कमी करण्यासाठी याला भाजून घ्यायचा आहे. व दुसरी गोष्ट म्हणजे भाजल्यामुळे काय होतो, याचा जो स्वाद आहे तो कचोरीमध्ये खूप छान येतो, म्हणून भाजलंच गेलं पाहिजे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं व थंड करून घेणार आहोत. तर परत यामध्ये तीळ घातलेले आहे व खोबरं किस घातलेलं आहे. हे परत परतून घ्यायचे आहेत. हे पण व्यवस्थितपणे परतून घ्या, याचाही स्वाद खूप छान येतो कचोरीमध्ये. तर याचा रंग बदलेपर्यंत याला परतायचं आहे. तर बघू शकता हे पण झालेले आहेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटून घेणार आहोत. आता धने, जिरे आणि बडीशोप हे वाटताना यांना जाड बारीक वाटून घ्या, एकदम फाईन पावडर तयार करू नका या पद्धतीने. आता तीळ आणि खोबरं हे पण असे जाड बारीकच वाटून घ्यायचे आहे, याची फाईन पावडर तयार करू नका. तर बघू शकता हे पण जाड बारीक वाटून घेतलेले आहेत, कारण की जेव्हा आपण खातो ना तर याचा स्वाद खूप छान येतो तोंडात. आता बघू शकता काजू पण आपण जाड बारीक वाटून घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने फरसाण फक्त फाईन वाटून घ्यायचं, म्हणजे याचे जे मसाले असतात ते खूप छान लागतात. मनुके अख्खेच घातलेले आहेत. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपले जे डब्यातले मसाले असतात, कोरडे मसाले, ते घालायचे राहिलेले आहेत. ते यामध्ये मी का घातले नाही, कारण की हे व्यवस्थितपणे वाटून घेतलं त्यानंतर आपल्याला अंदाज येतो की किती तिखट घ्यायचं आहे व किती स्वादसाठी मीठ घ्यायचं आहे. आता मसाले बघणार आहोत. लाल तिखट मी कमीच घेतलेला आहे, लाल तिखट घ्यायचा आहे, गरम मसाला आहे, घातलेली आहे हाफ टीस्पून.
आणि थोडा मसाला घातलेला आहे, चाट मसाला आहे. आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही यामध्ये तिखट जास्त वापरू शकतात. मी कमी वापरलेलं आहे कारण की मला याची ऑर्डर आलेली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की मला कमी तिखट पाहिजे. आता चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही दोन किलोची ऑर्डर होती म्हणून मी जास्त प्रमाणात बनवलेलं आहे. आता हे सारण अजून झालेलं नाही, यात एक वस्तू टाकायची राहिलेली आहे. तोवर आपण कणिक मळून घेणार आहोत कचोरीसाठी. तर या ठिकाणी मी एक किलो मैदा आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर गव्हाचं पीठ पण वापरू शकतात आणि बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी. हे लक्षात ठेवा माप. बेसन पीठ आणि मैदा मी चाळून घेतलेला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी दोन टेबलस्पून ओवा घेतलेला आहे. हाताने थोडा चुरून घ्यायचा व यावरती घालून घ्यायचा. चवीपुरते मीठ घालायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही कचोरी महिनाभर टिकते व आपण कधीही खाऊ शकतो, बनवून ठेवली तरीही चालतं. तेल घेतलेलं आहे, दीडशे ग्राम आहे. गरम करून घ्यायचं, कडकडीत गरम करायचं व यावरती घालून घ्यायचं आहे. आता हे गरम आहे तर चमच्याने मिक्स करून घ्या, हाताने मिक्स करू नका, चटका बसायची भीती असते. तर या ठिकाणी तेल तुम्ही जास्त वापरू नका, नाहीतर काय होतं कचोरीनं खूप तेलकट होईल आणि जेव्हा आपण खाऊ ना तेव्हा तिचा बेस जो असतो तोच तेलकट होतो, त्याच्यामुळे ना तेल कमीच घाला. आता हाताने परत एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की जशी मूठ वळली म्हणजे समजून घ्यायचं की हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हाताने मूठ वळते याची. तर आता आपण हे पाणी घालून मळून घ्यायचं आहे. कणिक मळताना एक लक्षात ठेवा की जास्त कडकही नाही आणि जास्त मऊ पण नाही, मध्यम यामध्ये ही कणिक मळून घ्यायची आहे. आता पंधरा मिनिटासाठी रेस्ट देणार आहोत. पंधरा मिनिटानंतर बघूयात. आता मसाला बघूयात. यामध्ये चिंचेचा कोळ किंवा चिंचेची जी चटणी असते ती घालणार आहोत. ही एक वाटी घालायची आहे चिंचेची चटणी. तर मी चमचा चमच्याने टाकली म्हणजे अंदाज पण येतो. मला इथं एक वाटी चटणी चिंचेची ती पूर्ण लागली. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सारण किती छान तयार झालेलं आहे. याला असंच ठेवायचं आहे. हवं तर तुम्ही छोटे छोटे गोळे करू शकता. आता कणिक बघून घेणार आहोत. आता यातला एक गोळा काढून घ्यायचा आणि तुम्हाला कितपत कचोरीचा आकार हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही याचे गोळे तयार करून घ्यायचे. हवं तर लाडू एवढं पण करू शकता, हवं तर बोरी बोर आकाराचे म्हणजे जे खायचे बोर असतात त्या आकाराचे पण तुम्ही बनवू शकतात. तर मी निंबूच्या आकाराचे हे गोळे बनवून घेतले. त्याच पद्धतीने मी निंबूच्या आकाराचीच कचोरी बनवणार आहे. तर बघू शकता या पद्धतीने छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि परत हातावर गोल गोल करून घ्यायचे आहेत.
आता कचोरी ब-, बनवायला आपण स्टार्ट करूया. ज्या पद्धतीने पुरण भरतो ना त्याच पद्धतीने याला सारण भरण्यासाठी तयार करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही. तर आता यामध्ये पारी तयार झालेली आहे, आपले, अ, मसाला भरून घेणार आहोत. बस ज्या पद्धतीने आपण मोदक भरतो किंवा पुरणाचं साहित्य भरतो त्या पद्धतीनेच हे भरायचं आहे आणि याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. अगदी मोदकासारख्या छोट्या छोट्या ह्या, अ, कचोऱ्या तयार करून घ्यायच्या आहे. तुम्ही कुठं प्रवासाला चालले असणार किंवा मुलं आता सहलीला जात आहे तर असा पदार्थ बनवू शकतात व त्यांच्यासोबत देऊ शकतात. तर ही मला दोन किलोची ऑर्डर आलेली होती म्हणून मी एवढ्या बनवल्यात. तर एक किलो मैद्यामध्ये दोन किलो कचोरीचे हे जे मिनी कचोरी आहे हे तयार होतात. तर सारणच बघू शकतात तुम्ही की पाऊण किलो माप, पाऊण किलोच्या मापाचं तर सारणच आहे. आणि खरं सांगू का तुम्हाला, तुम्ही खरंच ही कचोरी बनवून बघा, खूप छान लागते, महिनाभर टिकते आणि तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही हल्दीरामची कचोरी तर विसरूनच जाणार. जर तुम्ही अशी घरी जर तयार केली ना, खरं सांगते तुम्हाला अगदी खूप छान लागते आणि खूप स्वाद पण खूप छान येतो याचा. बघू शकता हे एक ताट भरून पूर्ण दोन किलो ह्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. आता हे तळून घेणार आहोत. तेल गरम करताना एवढी काळजी घ्या, अगदी कडकडीत गरम करू नका. फक्त यामध्ये कचोरी, अ, तळल्या म्हणजे हलक्या तळल्या जातील किंवा यावरचे जसे बबल्स येत आहे त्या पद्धतीने येतील तेवढंच तेल गरम करायचं आहे आणि एक एक करून सगळं कचोऱ्या सोडून द्यायच्या आहे. तर मी सर्वच एक एक करून सोडून दिलेल्या आहेत. ह्या तर ह्या जोपर्यंत त्यांच्या त्यांच्या वर येत नाही ना तोपर्यंत हलवायच्या नाही. तुम्ही बघू शकता मी अजिबात यांना टच केलेलं नाही. जोपर्यंत ह्या त्यांच्या त्यांच्या तळून येत नाही तोपर्यंत चमचा अजिबात घालायचा नाही. तर बघू शकता आता टम्म फुगल्या म्हणून मी यामध्ये झाऱ्याने थोड्या वर खाली करून घेतल्या. फक्त तळताना यांना ना जास्त हाय फ्लेमवरती तळू नका, मध्यम, मध्यम ते स्लो गॅसवरती यांना तळून घ्या. आणि मी या ठिकाणी सूर्यफूल तेल वापरलेलं आहे. तुम्ही म्हणत असाल की कचोरीचं जर तोंड ओपन झालं, अजिबात मसाला बाहेर येत नाही, कारण की, अ, आपण चिंचेची चटणी घातलेली असते त्यामुळे ओलसर असतं, त्यामुळे हा मसाला अजिबात बाहेर येत नाही. तुम्ही बघू शकतात अजिबात मसाला बाहेर आलेला नाही आणि कचोऱ्या अगदी क्रिस्पी तयार होतात आणि तळल्या पण जातात. फक्त झाऱ्याने ना वर खाली करत राहा, म्हणजे तळण्याची जी प्रोसेस आहे ती सर्वच बाजूने कचोऱ्या तळल्या जातात. आता ह्या तळून झालेल्या आहेत, एक मोठ्या झाऱ्याने काढून घ्यायच्या आहेत. आता एका प्लेटमध्ये पूर्ण थंड करून घेतल्या तर तुम्ही बघू शकता सर्व एक ते दोन म्हणजे दोन किलो कचोऱ्या आहेत, पूर्ण तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला मी एक कचोरी तोडून दाखवते. तर बघू शकता किती छान झालेली आहे आणि यातला मसाला खायला खूप छान लागते बरं का, तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघू शकता पॅकेजिंग पूर्ण तयार झालेली आहे. दोन किलो कचोरी आणि एक किलो भाकरवडी. तर भाकरवडी पण त्यांची ऑर्डर होती, तर हे सर्व जिन्नस मी त्यांना बनवून दिले. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि भाकरवडीची वडीची रेसिपी नक्की शेअर करणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.